म्हणजे पहा आता कोणाकोणाला धम्मदीक्षा दिली, काहीतरी झालं वाटतं ह्या व्हिडिओमध्ये, झालं काहीतरी. तर या अनाथ पिंडकाला अशा पद्धतीनं धम्मदीक्षा दिली. म्हणजे आपण पाहिलं ब्राह्मणाला धम्मदीक्षा दिली, राजाला धम्मदीक्षा दिली, व्यापाऱ्यांना धम्मदीक्षा दिली. हे धम्मदीक्षा देत असताना कोणाकोणाला धम्मदीक्षा पहा, जीवक, हा जीवक कोण होता माहिती आहे का? हा जीवक एका उकिरड्यामध्ये सापडलेला मुलगा होता, मेला म्हणून सोडून दिलेला होता. ह्याचं पालन पोषण कालांतरानं झाल्यानंतर तो जिवंत राहिला म्हणून त्याला जीवक हे नाव दिलं. आणि जीवक हाच पुढे बुद्धाचा वैद्यकीय किंवा डॉक्टर होता. जीवक हा जो डॉक्टर होता, आता डॉक्टरच्या शब्दामध्ये काय वैद्य, तर हा जीवक वैद्य कोणाचा होता? खुद्द गौतम बुद्धाचा, बिंबिसार राजाचा देखील होता. इतिहास छान आहे. त्याच्यानंतर ऐका, रट्ठपालाची धम्मदीक्षा. कुरुची नगरी पटीमध्ये थुल्ल कोठडी नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये रट्टपाल नावाचा जो ब्राह्मण होऊन गेला, हो रट्टपाल हा देखील ब्राह्मणग्रस्तच आहे आणि त्याला देखील धम्मदीक्षा दिलेली आपण पाहत असतो बाबांनो. तदनंतर आपण पाहतो अजून हे अभियान पंचेचाळीस वर्ष चाललेलं आहे. मग राजगृहानिकटच गुरुदकूट पर्वत आहे, पर्वत मी आता सांगितलं तुम्हाला, उल्लेख केला मगाशी, मला नाव आठवलं, पण हे गुरुदकूट नावाचं पर्वत आहे. त्या पर्वताला आजकाल जाण्यासाठी त्या अशा पाळण्या आहेत विजेवरचे वर जाण्यासाठी. आम्ही मात्र तिथं चालत गेलो, त्यावेळी काय पाळणे फिरणे काही नव्हते. तर तिथं कोण होते? जवळपास सत्तर कुटुंब ब्राह्मणाचे होते, ते सगळे बौद्ध झाले. तदनंतर उत्तरावतीमध्ये उत्तरावतीमध्ये देखील धम्मदीक्षा कोणाची झालेली आहे? ब्राह्मणांची झालेली आहे. आता हे झाले का राजे रजवाडे वैश्य क्षत्रिय कोणाकोणाचे अजून रट्टपाल. परंतु आता मूळ मुद्द्याला माझा हात घालतोय मी, आणि तो मूळ मुद्दा म्हणजे की बुद्ध जातीयवाद होते काय, त्या मुलाने उपस्थित केलेला प्रश्न तो. आणि म्हणून पहिली एक दीक्षा सांगतो तुम्हाला, नापीत उपालीची धम्मदीक्षा. नापीत म्हणजे न्हावी, केस कातरणारा उपाली.
तर हा ही उपाली धम्मदीक्षित होऊन महापरिनिर्वाणास सिद्ध झाला, अर्हत झालेला आहे. तर हे कोण होता हा उपाली? नावी होता. फक्त इथं जातवार सांगायचं म्हणून मी तो बोलतोय. तदनंतर सुनीताची धम्मदीक्षा झाली. सुनीत, आता सुनीत नाव म्हणजे बघा कसं आहे, सुनीत हा एक गाव स्वच्छ करणारा व्यक्ती होता. घाण स्वच्छ करणे, रस्ते झाडणे, हां रस्त्याच्या कडेला कचऱ्याला जे घाण टाकलेले असते. इव्हन आता आणखी शब्द तो वापरत नाही, मलाही लाज वाटते, मी काय तो शब्द वापरणार नाही, पण हे स्वच्छता सेवक म्हणूया आपण ह्यांना. तर हा सुनीत नावाचा जो होता त्याला देखील धम्मदीक्षा दिली. म्हणजे मला इथं सांगायचं आहे की इथं जातीवाद आहे का बाबा कुठं? बामणाला जशी धम्मदीक्षा दिली, राजे लोकांना जशी धम्मदीक्षा दिली, वाण्यांना जशी धम्मदीक्षा दिली नाही का, तशी नापिताला जशी धम्मदीक्षा दिली, तशी समाज तुमच्या समाज व्यवस्थेत त्यामध्ये असणारा सर्वात खालचा जो थर आहे ग्राम स्वच्छक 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 यांना देखील धम्मदीक्षा दिली. म्हणजे तथागत बुद्ध हे जातीवादी नव्हते हे लक्षात घ्या. परंतु हे उल्लेख या मुलानं काय केलं, कारण या मुलानं जे त्रिपिटकमध्ये उल्लेख केलेला त्या सांगितलं मी आता. मला त्या निकायाची नावं सांग, कारण तू हे अभ्यास केला ना, मग सांग मला. तुला येतच नसेल तर मी आहेच मग सांगायला. असो, तर मी इथंच थांबवतो आता, टाईम बी होत आला आणि हे काय आता हे लागते का काय कळेना मला. तर मी इथंच सांगतो. उद्या मात्र सोपाक सुप्रिया एक कुष्ठरोगी होता प्रबुद्ध, याच्या देखील याच्यावर देखील मी तुम्हाला सांगतो. इतकंच काय, पण महिलांना देखील धम्मदीक्षा दिली. उदाहरणार्थ महाप्रजापती गौतमी असू द्यात, यशोधरा असू द्यात, आणि विशेष म्हणजे जे डाकू खुकार होते, उदाहरणार्थ अंगुलीमाला, तर यांनाही कशी धम्मदीक्षा दिलेली आहे. मला सांगायचा मुद्दा एकच आहे, आता उद्यापेक्षा आताच बोलतो. सांगायचा मुद्दा एकच आहे बाबानो, की भगवान बुद्धानं, आता भगवान शब्द वापरतो तोंडामध्ये बसलेला असतो, भगवान बुद्धानं सर्व थरातील सर्व समाजाला धम्म दीक्षा दिलेली आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना जी मी आता नावं घेतली, सुनीता असू द्या, तुम्ही कोण तो दरोडेखोर अंगुलीमाल असू द्यात, जटल कश्यप असू द्यात, मोग्गलायन असू द्यात, सारीपुत्त असू द्यात, यांना जी धम्मदीक्षा दिलेली आहे ते सर्व समावेशक आणि समानतेच्या भावनेतून दिलेले आहे. आता याच्यावर तुमच्याही प्रतिक्रिया नोंदवा, तुम्हालाही जरी काय माहिती असेल तर सांगा. पण या मुलानं जो उपस्थित केलेला मुद्दा आहे की त्रिपिटिकेमध्ये गौतम बुद्ध केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्याच घरी जन्मतात, वैश्य आणि शूद्रा घरी ते जन्मत नाहीत. त्या मुलाचं खोटं नाही, निकसून सांगतो, असा उल्लेख आलेला आहे. तो ग्रंथ कोणता हे उद्या सांगणार आहे. त्या मुलाचं मला उत्तर येऊ द्या, तुमची मला अपेक्षा आहे. नाही तरी उद्या मी ह्या विषयावर आणखी बोलतच आहोत. थांबवतो आता. हे व्हिडिओचं काय झाले काय कळना मार्ग नाही मला. मी बोलत राहतोय, हे बंद पडले का काय पडले हेच कळत नाही. जय भीम, जय भीम, जय भीम.